स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अमरावती. आज शेकडो शेतकरी, मोर्शी तालुक्यातील शेकडो शेतकरी अप्पर वर्धा धरणग्रस्त संघर्ष समिती आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने मुख्य अभियंता श्री सोनटक्के साहेबांच्या दालनामध्ये जवळपास 2 ते 2.5 तास एक बैठक आमची आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये आमच्या मागणी अशी होती का जी बऱ्याच बऱ्याच दिवसापासून प्रलंबित मागणी होती. ती मागणी अशी होती का शेत शिवारामध्ये धरणाच्या पाण्यामुळे जे नुकसान होत आहे ते नुकसानीकरिता अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची मागणी आहे, पण ते अद्यापर्यंत निकाली निघाली नाही. त्याकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात आज 2 तास हे आंदोलन संपन्न झालेलं आहे.
समोरची दिशा सांग.
आणि आंदोलनामध्ये मागणी आहे का तात्काळ त्यांना जे नुकसान झालं ते मदत देण्यात यावी, अन्यथा नागपूर VIDC कार्यालयामध्ये आक्रमकपणे आंदोलन करण्यात येईल. हे एक अल्टिमेट आणि एक धमकी म्हणून आम्ही त्यांना दिलेली आहे.
मागण्या सांगा, मागण्या.
हां, शेत शिवारामध्ये जे नुकसान धरणाच्या पाण्यामुळे होत आहे सातत्यानं, त्या नुकसान भरपाईची मागणी आम्ही केलेली आहे. आणि जे जमीन भूसंपादनाच्या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे का सातत्यानं जर नुकसान होत असेल तर शासनानं आमची जमीन संपादित करावी, ही त्यामध्ये आमची मागणी आहे.
मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक कक्षातर्फे अमरावतीला येत्या रविवारी 21 जानेवारी 2024ला पूर्ण राज्यव्यापी भव्य अधिवेशन ठरलेले आहे. या अधिवेशनासाठी संपूर्ण राज्यातून मोठे मोठे उद्योजक हजर राहणार आहेत. त्यांचे मार्गदर्शन लोकांना लाभणार आहे. तसंच संपूर्ण महाराष्ट्रातून उद्योजक, व्यावसायिक, इतर सर्व लोक येणार आहेत आणि साधारणतः 2000 लोकांची या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. हे अधिवेशन मराठा समाजातील व इतरही बहुजन समाजातील लोकांना एक मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने ठेवलेले आहे आणि या अधिवेशनातून बरंचसं काही उद्योजक शिकून जातील आणि त्या शिकण्याचा त्यांना पुढे भविष्यात फायदा होईल, अशा रीतीने ह्या अधिवेशनाचे आयोजन केलेले आहे. सर्वांनी या अधिवेशनाचा फायदा घ्यावा आणि रविवारी 8:30 वाजता ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन अमरावती येथे यावे व आपले नोंदणी करून या अधिवेशनाला उपस्थित राहावे. हे एक अमरावती जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे आणि हा अधिवेशन एक इतिहास होईल अमरावतीसाठी. तो आपण सर्वांनी या अधिवेशनाला उपस्थित राहून उपकृत करावे.
नमस्कार, रिअल न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व नागरिकांना.
या ठिकाणी आपण अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील बोर्डी नाला प्रकल्प या प्रकल्पाचं कामकाज आता जवळपास पूर्णत्वास येत आहे आणि त्या संदर्भात एक कर्तव्यदक्ष आणि
हेलो। हाँ, भेज दिया ना अभी, इस नंबर पे भेज दिया। कब से भेज दिया ना बार बार।
डॉक्युमेंट घेऊन येतो मग.
डॅशिंग कार्यकर्ता,
डॉक्युमेंट्स घेऊन घेतो म्हटलं.
डॅशिंग अभियंता श्री माळवे साहेब आपले या
हो, ते लागेल मला दाखवा बरं ते.
बरं, घेऊन घेतो मग.
ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. माळवे साहेब, रिअल न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काय वाटते, अचलपूर तालुक्याला बोर्डी नाला प्रकल्पाच्या माध्यमातून किती फायदा होईल?
नुसत्या अचलपूर तालुक्याला नाही, आपला बोर्डीनाला प्रकल्पाचा हा फायदा हा चांदूर बाजारात तालुक्यातील 13 गावं आणि अचलपूर तालुक्यातील 3 गावं असे एकूण 16 गावांना 4126 हेक्टर जमिनीला सिंचनाचा फायदा होणार आहे.
आणि जवळपास प्रकल्पाचं कामकाज आता किती टक्क्यावर आलेलं आहे?
लेआउट बोर्डीनाला.
म्हणजे जवळपास प्रकल्प पूर्ण 2024 हे शासनाचं अल्टिमेटम आहे. 2024मध्ये जूनपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे शासनाचे आदेश आहेत. काय वाटते आपल्याला याबाबत?
प्रकल्पाच्या मुख्य धरणाचं काम हे जून 2024 पर्यंत पूर्ण होणार आहे. परंतु प्रकल्पाच्या अंतर्गत जे उपसा सिंचन योजना आणि नलिका वितरण प्रणाली जी आहे त्याचं काम पुढील 2 वर्षात पूर्ण होईल, म्हणजे जून 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आपले आहे.
जवळपास या प्रकल्पामुळे किती शेतकऱ्यांना किती हेक्टरवर किती सिंचनाचा फायदा होणार आहे?
इथे यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एकूण 4126 हेक्टर जमिनीला सिंचनाचा फायदा होणार आहे. त्यापैकी 964 हेक्टर जमिनीला उपसा या कास्तकारांच्या स्वतःच्या उपसा सिंचन करून फायदा होणार आहे आणि बाकीच्यांना नलिका वितरण प्रणालीद्वारे सिंचनाचा फायदा मिळणार आहे.
धन्यवाद माळवे साहेब. बघत रहा.